आज आपण बनवूया Aloo Paratha. खूप सारे स्टफिंग असलेला गुबगुबीत ढाब्यावर मिळतो अगदी तसाच होईल. बटाट्याचे स्टफिंग पातळ होऊ नये यासाठी काय करता येईल यासारख्या भरपूर साऱ्या टिप्ससह आपण पराठा बनवूया. बटाटे घेतलेले आहेत, हे 4 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. बटाट्यांमध्ये पाणी घालून घेऊया. बटाटे बुडतील इतकंच पाणी घालायचं, तर खूप जास्त पाणी नाही घालायचं. बटाटे मऊ नाही झाले पाहिजेत. खूप जास्त पाणी घातलं, बटाटे जास्त उकडले तर पाणी शोषून घेतील आणि आपलं सारण आहे ते पातळ होईल. यासाठी खूप जास्त बटाट्यांमध्ये पाणी नाही घालायचं, फक्त बटाटे बुडतील इतकंच पाणी घातलेलं आहे. झाकण लावून घेऊया आणि 3 शिट्ट्या करून घेऊया. बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि असे हे फुटलेले आहेत. व्यवस्थित बटाटे उकडून घ्यायचे, आतमध्ये कच्चे नाही ठेवायचे. कुकर थंड झाल्यानंतर बटाटे लगेचच पाण्यातून काढून घेतलेले आहेत. तर खूप वेळ कुकर थंड झाल्यानंतर पाण्यातच बटाटे ठेवायचे नाहीत, बटाटे पाणी शोषून घेतात आणि आपलं स्टफिंग आहे ते पातळ होतं. आलू पराठामध्ये मुख्य म्हणजे स्टफिंग आहे. हे स्टफिंग पातळ झालं तर पारीला सर्व हे बटाटे चिकटून राहतील. यासाठी आपण काळजी घ्यायची की हे सारण पातळ नाही करायचं आणि बटाटे व्यवस्थित थंड करून घ्यायचे. वाफ असतानाच बटाटे स्मॅश नाही करायचे. आलं घेतलेलं आहे 1.5 इंच, 8-10 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 4 मिरची घेतलेल्या आहेत. या मिरची तिखट आहेत, मी जरा कमी वापरलेले आहेत, तुम्ही आवडीनुसार तिखट ठेवा. जिरे टाकूया 1 चमचा. पाणी न घालता आलं लसूण वाटून घेऊया. पाव वाटी बेसन घेतलेलं आहे, बेसनामुळे पारीला चांगली चव येते. रवा घेतलेला आहे 2 चमचे, रव्यामुळे पारी खुसखुशीत होते आणि पारी चांगली फुगते. 2 वाटी कणिक घेतलेली आहे. अर्धा चमचा ओवा टाकूया, मीठ चवीपुरतं, थोडीशी कोथिंबीर, 2 चमचे तेल टाकूया. मिक्स करूया सर्व साहित्य एकत्र. तेल थोडंसं चोळून घ्यायचं पिठाला सर्वत्र आणि थोडं थोडं पाणी घालून घट्ट गोळा मळून घेऊया. कणिक पातळ नाही भिजवायचे, घट्ट भिजवायचे. कणिक भिजवून घेतलेली आहे आणि अशी घट्ट भिजवलेली आहे. आता ही आपण 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. 15 मिनिटांनंतर कणिक भिजलेली आहे व्यवस्थित. रवा घातला होता आपण, तो रवा व्यवस्थित भिजला पाहिजे. कणिक घट्ट मळली होती, आता नेहमीसारखी आपण मऊसूद मळून घेऊया. थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि थोडासा तेलाचा हात घ्यायचा. तेलाचा पाण्याचा हात घेत घेत आपण कणिक मऊ भिजवून घेऊया. आता बटाटे थोडेसे मोठे आहेत, ते आपण जरासे बारीक करून घेऊया, म्हणजे आपल्याला स्मॅशरमध्ये सापडतील. आता बटाटे किसून घेतले तरी पण चालतील किंवा स्मॅशरने स्मॅश करायचे. याच्यामध्ये गुठळ्या नाही ठेवायच्या बटाट्याच्या, गुठळ्या पारीला चिकटलं तर पराठा मोडतो. बटाटा व्यवस्थित स्मॅश करून ठेवला, याच्यामध्ये गुठळ्या नाही ठेवलेल्या. आता याच्यामध्ये धने पावडर टाकूया 1 चमचा, मसाले टाकून घेऊया सर्व. जिरेपूड टाकूया 1 चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, चाट मसाला अर्धा चमचा, हळद पाव चमचा, मीठ अर्धा चमचा, कोथिंबीर टाकूया भरपूर. आपण मिरचीचा जो ठेचा केला होता तो टाकून घेऊया. आता सर्व मसाले ते बटाट्याबरोबर व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
8-9 असे मोठ्या साईजचे गोळे करून घेतले. बटाटा जून घ्यायचा. बटाटा जून घेतले की स्टफिंग आपलं असं व्यवस्थित होतं, पातळ नाही होत. कोवळे बटाटे असले तर पाणी शोषून घेतात आणि स्टफिंग व्यवस्थित होत नाही. बटाटा चांगला जून बघून घ्यायचा. पिठाचा एक गोळा घेतलेला आहे, छोटा मोठा, तुम्ही जसे पराठे करणार आहे तशा पद्धतीने घ्या. मी मध्यम आकाराचा घेतलेला आहे. तेलाचा हात घ्यायचा आणि थोडंसं मळून घ्यायचं. आपण जशी कणिक भिजवतो चपातीसाठी त्या पद्धतीने हे पीठ मळलेलं आहे. आता असा पसरून घ्यायचा हाताने आणि ह्याची अशी गोल वाटी बनवायची. स्टफिंग घेतलेलं आहे. आता या पारीमध्ये आपण स्टफिंग भरून घेऊया. आता स्टफिंग पण मी भरपूर वापरलेलं आहे. थोडंसं दाबायचं असं आणि ह्या ज्या कडा आहेत त्या अशा वरती घ्यायच्या, एकत्र गोळा करून घ्यायच्या. स्टफिंग खाली दाबायचं आणि पारीवरती गोल फिरवत आणायची. आता हे तोंड आहे ते व्यवस्थित जुळवायचं, नाहीतर ह्याच्यातून सारण बाहेर येतं, पराठा फुटतो. अशा पद्धतीने हे झालेलं आहे. तर आता हे आपण पुन्हा एकदा पसरून घेऊया. आता बटाटा आहे तो व्यवस्थित पसरून घ्यायचा, आतमध्ये हाताने पसरून घ्यायचा थोडासा, म्हणजे लाटायला आपल्याला जास्त लागणार नाही आणि एकसारखा काठापर्यंत सर्व पसरेल. पीठ पसरून घेऊया आणि वरती पण असं पीठ थोडंसं लावून घेऊया. स्टफिंग आहे ते काठापर्यंत पसरलेलं आहे. हलक्या हाताने पराठा लाटून घेऊया. आता पराठा लाटताना मध्ये थोडासा जाड ठेवायचा आणि काठ याचे पातळसर लाटून घ्यायचे. सारण आपलं दिसत आहे, पूर्ण काठापर्यंत सारण पसरलेलं आहे. तवा तापलेला आहे, पराठा भाजून घेऊया. तवा मध्यम गरम करायचा, खूप कडकडीत गरम करायचा नाही. तेल लावलेलं आहे, अलगद हाताने पराठा टाकून घेऊया. गॅस थोडासा मध्यम केलेला आहे. तूप सोडून घेऊया. असे थोडेसे बबल आले की पराठा परतून घ्यायचा. खालच्या बाजूने व्यवस्थित थोडा भाजला की मगच परतायचा, नाहीतर पराठा खालच्या बाजूला फाटेल. आता याला बबल आलेले आहेत, असे पराठा परतून घेऊया. खालची बाजू पण भाजलेली आहे, या बाजूला परतून घेऊया. भरपूर स्टफिंग घातलेला आपला Aloo Paratha तयार आहे. पराठा व्यवस्थित भाजलेला आहे, काढून घेऊया आपण हा.